बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींसंदर्भात. उद्या गुढीपाडवा आहे आणि याच निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या नागपूर दौऱ्यावरती येत आहेत. विमानतळावरती आगमन झाल्यानंतर ते डॉक्टर hedgewar smriti bhavan, त्यानंतर deekshabhoomi आणि madhav netralaya इथे जाणार आहेत. पंतप्रधानांच्या या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरच नागपूर पोलीस आयुक्त आणि महापालिका आयुक्तांनी संपूर्ण मार्गाची पाहणी केली आहे. दरम्यान मोदींच्या दौऱ्यानिमित्तानं नागपुरात कडेकोट बंदोबस्तही ठेवण्यात आलाय.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जे गुढीपाडव्याच्या दिवशी जे आहे ते नागपूर दौऱ्यावर असणार आहे. याच नागपूर दौऱ्याने महत्त्वाचा जो कार्यक्रम असणार आहे तो माधव नेत्रालयाच्या विस्तारित जे आहे भूमिपूजन होणार आहे इमारतीचा, त्यासाठी ते इथे येणार आहे. त्यापूर्वी सर्वात पहिले ते नागपूर विमानतळावर येतील, त्यानंतर जे आहे हेडगेवार स्मृती मंदिर येथे जातील आणि दर्शन घेतील आणि त्यानंतर deekshabhoomi येथे सुद्धा दर्शन घेतील आणि त्यानंतर दहा वाजताच्या सुमारास जो आहे तो माधव नेत्रालयात या ठिकाणी भूमिपूजनाचा सोहळा होणार आहे. या भूमिपूजन सोहळ्यामध्ये सरसंघचालक मोहन भागवत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दोघेही जण एकाच मंचावर असणार आहे. लोकांना आरोग्य क्षेत्राशी निगडीत सगळ्या सोयी सुविधा दिल्या जाणार आहेत. तसेच इथे ऑपरेशन शस्त्रक्रिया केल्या जाते, त्याचबरोबर इथे राहण्याची सुद्धा व्यवस्था अशी अद्ययावत सोयी सुविधा जी आहे ती माधव नेत्रालयाच्या माध्यमातून भविष्यात दिली जाणार आहे. त्याचंच भूमिपूजन जे आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते होणार आहे आणि दोघेही जण एकाच मंचावर याच ठिकाणी जे आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ Parag Dobde, Saam T V news, Nagpur.